चंदगड तालुक्यातील रामपूर येथील अख्खा शिवार आगीच्या भक्षस्थानी. सुमारे 20 एकरपेक्षा जास्त क्षेत्रातील ऊस जळून झाला खाक. तातडीने पंचनामे करून कारखान्याने ऊस उचलण्याची शेतकऱ्यांची मागणी. चंदगड तालुक्यातील रामपूर येथील नदीकाठ शिवाराला अचानक सकाळी 11 वाजता आग लागल्यानं अख्खं शिवार आगीच्या भक्षस्थानी पडलं असून सुमारे 20 एकर क्षेत्रापेक्षा अधिक ऊस जळून खाक झालाय. यामध्ये गावातील बहुतांश शेतकऱ्यांचा ऊस समाविष्ट असल्यानं हळहळ व्यक्त होतीये. ही आग शॉर्ट सर्किटनं लागल्याचा प्राथमिक अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवला आहे. दुपारच्या उन्हात तडाखा घेतल्याने शेतकऱ्यांनी प्रयत्न करूनही ऊस वाचू शकला नाही. अख्खा गावभर दुपारी आग विझवण्यासाठी आपापल्या ऊसाच्या फडात युद्धपातळीवर प्रयत्न करत असताना सुद्धा आगीच्या रौद्ररूपापुढे शेतकरी हतबल झाला. अख्ख्या शिवारालाच आग लागल्याने शेतकऱ्यांचा आणि महिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. आग नेमकी कशानं लागली हे कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी या आगीमुळे प्रत्येक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शासनाने या जळीत ऊसाचे पंचनामे तातडीने करून या ऊसाची तोड कार्यक्षेत्रातील ऊस कारखान्यांनी त्वरित करावी अशी मागणी ऊस जळीतग्रस्त शेतकऱ्यांमधून होतीये.